शाळेकरी मुलावर दुर्दैवी अपघात, शालेय शिक्षण मंत्री दादाजी भुसे यांनी तात्काळ दाखल घेऊन दिली मदत. आज नाशिक येथून मालेगावकडे जात असताना शालेय शिक्षण मंत्री दादाजी भुसे यांना मालसाणे सोग्रस फाटा दरम्यान काही विद्यार्थ्यांचा अपघात झाल्याची माहिती मिळताच त्यांनी तातडीने घटनास्थळी धाव घेतली व परिस्थितीची पाहणी केली. अपघातग्रस्त विद्यार्थ्यांना तात्काळ उपचारासाठी उपजिल्हा रुग्णालय चांदवड येथे पाठवण्यात आले. काही गंभीर जखमी विद्यार्थ्यांना पुढील उपचारासाठी पिंपळगाव येथील खासगी रुग्णालयात दाखल करण्यात आले आहे. यावेळी भुसे यांनी स्वतः दुचाकीवर बसून ॲम्ब्युलन्सला रस्ता मोकळा करून दिलाय, जेणेकरून जखमी विद्यार्थ्यांना वेळेवर उपचार मिळू शकेल. त्यांनी दोन्ही रुग्णालयातील डॉक्टरांना तातडीने व सर्वतोपरी उपचाराची सूचना दिली. दरम्यान या अपघातामुळे संतप्त झालेल्या स्थानिक नागरिकांनी रस्ता रोको आंदोलन केले असता मंत्री महोदयांनी घटनास्थळी उपस्थित राहून नागरिकांची समजूत घातली व त्यांच्या भावना समजून घेतल्या. याप्रसंगी आमदार राहुलदादा आहेर देखील मंत्री महोदयांसोबत उपस्थित होते आणि त्यांनीही संपूर्ण परिस्थितीची पाहणी करत स्थानिक प्रशासनासोबत समन्वय साधलाय.